बघा मंडळी, किती पाऊस पडतोय ना. आमचा तला किती भरलेला आहे. हा, हे पावसामध्ये भरलेला आहे. इथे पण आज तुम्ही पावसाचा नजारा पाहू शकता. बघा कसलं काल काल ढग केले आहेत ना. पाऊस अजून झिमझिम नाही पडत.
आमचं शेत पण पूर्ण भरलाय आणि तला पण एका पावसामध्ये भरलाय आणि हे पूर्ण मातीत वाहून गेले.
हा, भरला आहे. पण भरला आहे आणि ह्यो पण त्याला भरला आहे.
एवढा डेंजर पाऊस पडतोय.
बघा, चला आता मी तुम्हाला दुसरा ह्या दाखवते. बघा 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 बघा. आणि तो एक शेत आहे लोकांची.
रस्ता पण भरून चाललाय वरून.
बघा रस्ता पण तुम्हाला वाहताही दिसत असेल.
इकडून मस्त नजारा दिसला असता पण पूर्ण ढग आले.
हा,
बापरे, कसलं धबधबा वाहतच बघते.
कुठे?
ते दिसणार नाही तिकडे.
हा हा बघा.
आता धुकं आहे त्याच्यावर.
हा ना, इकडूनचा पण धबधबा. मम्मी, त्या बघ कसला धबधबा आला.
हा, तुंगी दिसते ना, एवढी क्लिअर नाही दिसणार. हे बघ, इथे चालू झालेत पण अजून ते दिसत नाही. धुकं गेलं का दिसेल.
तेव्हा ते दोन तीन चालू झाले, एक दोन तीन चार, एक दोन चार.
हे बघ, भरपूर भरलेत. भीमाशंकरचं पण झालेत ना चालू.
अय, चालू झाला का? पाचवं, पाचवं. अ, किती आलं? त्याला तिकडून रेषे.
हा आहे पण एवढा क्लिअर दिसत नाही. गाई
गाईस, खांडसचा धबधबा आहे ना, तो दिसत नाही आहे कारण अजून ना धुक्का आहे.
बाई, तो खांडसचा नाहीये, तो तुंगीचा आहे. आता त्याच्यावर दहे आले, आता पाणी जरा कमी झाले. बापरे, रात्रीपासून पाऊस पडतोय एवढा.
पण मामा, आपल्या घराचं नाव तर खांडसच आहे ना, म्हणून तिथं धुक्का आलेला आहे म्हणून ते दिसत.
हा, आपल्या गावाचं नाव खांडस आहे. बघा, आमचं पाणी एवढं पडलंय की तिथून डायरेक्ट एवढी वाट झाली ती पाण्याने झाली. आणि इकडे पण पूर्ण गेलं वाहून आमचं.
बघा बघा,
इकडं तल्यातला कचरा पण वाहून जायला, आता कारण तला पूर्ण उलटून गेले आणि मग तल्यातलं पाणी स्वच्छ होणार आम्हाला वापरायला.
असं मला बाहेर जात म्हणून. हा, असं वाटतं मग बाहेर.
रात्री एवढी वीज चमकत होती, बापरे, ढगडगड ढगडगडत होत. रात्रभर पाणी चालू आहे, रात्रभर पाऊस चालू आहे. अवकाळी पाऊस आहे, पण असं शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं असेल. पूर्ण दिवस पूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढले. क्या हुआ?
वायफायचा राउटर आपला वायफायचा पॉवर सप्लाय आहे ना, तोच झाला आला.
मम्मी मम्मी, इथं वर पण दिसतो. अय, टेरेस वर पण दिसतो मला.
4:30 वाजता जाग आली, एवढा मुसळधार पाऊस होता. बापरे, कसल्या विजा चमकत होत्या. यांना बोलली जा पटकन सर्व बंद करा, पण आम्ही ते इन्व्हर्टर, बाकी वायफाय, कॅमेरा सर्व बंद केलं
वरती बदल दिले.
आणि वरची आठवणच नाही इकडं बंद करायला यायची. मला नंतर आठवलं होतं, पण जाऊ दे म्हटले. तर टेरेसवर काही आलंच नाही आम्ही बंद करायला आणि जळलं वाटतंय. रात्री एक वीज अशी चरकन झाली <laughs> खोलीमध्ये, बोलली आता गेलीच ट्यूबलाईट. लाईट तर काय आधीच 4 वाजता गेली होती. इन्व्हर्टर चालू होता, पण काय इन्व्हर्टर बंद केला आणि हे बंद करायचं राहिलं आणि मग काय असं झालं, तर पूरस्थिती झाली. ओलाला पण भरपूर पूर आला असेल. बापरे, आमचा तळा भरला म्हणजे आम्हाला आता काही टेन्शन नाही वर्षभर. आता उद्याच्याला मस्त तो स्वच्छ पाणी होणार. आणि कोण ओरडतंय ग भाग्या?
अट्टल अट्टल वाला
आवाज.
बेडूक मामा ओरडतो, बेडूक मामा, बेडूक
हा हा, कधीपासूनच पहिल्या पावसाला चालू आहेत.
बेडूक.
आणि हे कोण आले आमचे? आम्ही वरती आलो तर त्याला कसं करमेल. अजून आमची अंघोळच नाहीये कोणाची. बापरे, लाईट गेले.
आता उठले मी, तुमच्या आजावाच्या आधी उठलो.
<laughs> माझ्या लुडो लवकर पण उडलं जा.
माहित नाही. लुडो आपण लवकर उठलो नाही, लेट उठले ना. आणि बट्टी
आणि इथे काय झालं?
गाई इथे मला झोका फुगला,
झोका भिजळा. तू यायची ना रात्री काढायला, मग तू रात्री एवढ्या गडगडत होत तरी पोर हल्ली नाही एवढीशी पण. नाता म्हणते मग, नाता म्हणते मग मी जागी होती.
मला काय भीती वाटत.
<laughs> आला पाऊस जोरामध्ये परत. अरे बाबा बास हो.
ना
हो ना, कसला
आबा तरी सोड बाबा, तिकडं वावरलं ना आमच्याकडे पडता, तिकडे लोकांच्याकडे पाणी नाही, आमच्याकडे आहे पाणी.
रस्ता कसला भरून चालले. आणि तो छोटा शेतातून जातो तिथे छोटा परा आहे ना, तो पण पाणी वरून चालले. घराच्या मागची पण शेतं कसली भरलेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? काय नाही, कोण नसेल मजेमध्ये. एवढा पाऊस पडतोय. तुमच्याकडे आहे का पाऊस? सगळीकडेच पाऊस आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे दुसरे असतील देश, त्यांना पण राज्यातील सर्वांनाच पावसाने झोडपून काढले. अवकाळी पाऊस मे महिन्यातील एवढा डेंजर आहे. मे महिना आहे की जुलै महिना आहे तेच समजत नाही. तर काय नाही, आमची आत्ताशी सकाळ झाली, खूपच लेट सकाळ झाली, कारण की मध्यरात्रीचे पाऊस होता, त्याच्यामुळे म्हणजे आम्ही जागलो, त्याच्यामुळे आज मग लेटच उठलो आणि त्यामुळे आमची सकाळच लेट झाली. काय नाही, आता मस्त देवपूजा झाली आणि आता चहा प्यायचं आणि आज काय मस्त आरामच.
6 मे पासून आमच्याकडे खांडस गावामध्ये पाऊस सुरू झालाय. ती आजची तारीख आहे 26 मे, म्हणजे 6 मे ते 26 मे पर्यंत रोज कंटिन्यू आणि मुसळधार पाऊस पडतोय. निसर्ग त्याचं रौद्र रूप दाखवत आहे आपल्याला. असं कधी असेल का मे महिन्यामध्ये एवढा मुसळधार पाऊस पडतोय ते? मे महिन्यामध्ये पाऊस पडायचा पण तो क्वचितच एखाद दिवस पडला तर, पण हा एवढा 20-21 दिवस कंटिन्यू लागून राहिलेला आहे. डेंजरच. मस्त खाऊन पिऊन झाले आणि आता काय बसायचे.
आता विश्रांतीची वेळ झाली, आता मस्त पैकी जाऊन विश्रांती.
सकाळी विश्रांतीची वेळ झाली.
आता विश्रांतीची वेळ.
आमचा लुडो दाखवते. खाऊन पिऊन सुखी मान सुखी भोका. हा हा आवाज येतो का रे? खाल्लंय आणि मस्त झोपलंय माझ्या बाबूच्या कपड्यांच्या बॅगवर. लुल्या, ए लुलो. चहा घ्यायचे आणि नाश्त्याला आज बनवायचे. यांना खूपच आवडते साबुदाणा खिचडी, तर त्यांनी सांगितलं होतं की आज साबुदाणा खिचडी बनव. तर मग ती साबुदाणा रात्री भिजत घातले होते आणि बटाटे पण उकडून ठेवले. आता फक्त तिला फोडणी द्यायची. तोपर्यंत यांनी कॉफी तर घेतले, मी पण चहा ठेवलाय तर तो घेते. काल संध्याकाळीपासून लाईट गेले आणि 1 लिटर दूध आणला होता. फक्त एकच वेळ चहामध्ये टाकला आणि तो आता खराब झालाय, म्हणजे फुटलाय. एवढा 1 लिटर दूध आमचा वाया गेला. आणि थोडंसं वाटण पण मी कसं जास्त थोडंसं वाटण करून ठेवते, कारण मला जास्त करून भाजीमध्ये वाटण लागतंच, तर जास्त बनवलं होतं आणि एवढं एवढं वाटण पण वाया गेलं. 4-5 भाजीमध्ये टाकून झालं असतं, एवढं वाया गेलं. असू दे, आता पावसाळी काही होणारच, तर इथून पुढे थोडं थोडंच करत जाईल वाटण. तर अरे फुटलेल्या दुधाचं बहुतेक मला पनीर बनवायची इच्छा आहे, तर बघूया. कसं मी एकदा पनीर बनवलं होतं तर छान झालं होतं. 1 लिटर दुधाचं ते पण असंच वाया गेलं होतं, तर त्याचं एवढा एवढासाच क्यूब झाला फक्त. आता पण तो तेवढाच होणार, बघूया करते की नाही ते. खूप पाऊस पडतोय आणि या पावसामुळे तर खूपच नुकसान झाले सर्वांचंच. जी डबल पीक घेतात त्यांचं तर झालंय सर्वांचं. आणि आमच्याकडे याची राब करतात ना, म्हणजे लावणीच्या आधी जो राब करतात त्याच्यासाठी जमीन भाजली जाते, त्याच्यामध्ये मग तो पाला गोला करतात पेटवण्यासाठी. तर ते ज्यांनी पेटवलं असेल त्यांचं तर झालं असेल, ज्यांचं राहिलं असेल तर पण जास्त मग सर्वांनी पाऊस तर पाऊसच आधी आलाय, तर काय करणार बिचारे शेतकऱ्याचं खूपच नुकसान होतं. हा कोरा चहा, आमची भाग्य बोलेल हा काळा चहा आणि दुधाचा असला की गोरा चहा. हे साबुदाणे आणि हे बटाटे उकडले.
मगाशी नव्हता एवढा. 1-2 मिनिट थांबते पाऊस फक्त आणि एवढा येते. ओलाला काल बरंच पाणी होता, आज एवढा असेल आमच्या ओलाला पाणी, काय बोलून फायदा नाही. पूर आलाय पूर, कारण तो आवाज इथपर्यंत येत होता. या मंडळी मस्त चहा प्यायला, कोरा कोरा पाऊस आणि चहा, हे सुख फक्त जे चहा पितात ना त्यांनाच माहित असतं, हो का? हा, जी लोक चहा पितात ना त्यांनाच हे सुख माहित असतं, चहा आणि पाऊस.
माहीतच नाही.
तुम्ही चहा पितच नाही, <laughs> कॉफी पितात, त्यात पण काय खायचं असेल तरच पितात ना. हो, ते किती जोरा जोरात पडतंय बघा ना. बाबा, काय तो पाऊस, <laughs> काय तो मे महिना. भाग्या बोलत होती काल, काय तो पाऊस, काय तो मे महिना, काय ती झाडी, काहीच ओके नाहीये. मस्त पाऊस पडत असला ना की असं भजी मॅगी खावंसं वाटतं. <laughs> काल खूपच मॅगीची आठवण आलती, पण आता काही एवढी मॅगी खावायची वाटत नाही. भाग्य मला बोलते, बोललो काहीतरी खावंसं वाटत तर बोलते जा मस्तपैकी चहा ठेव आणि पकोडे बनव. म्हणजे काय खावंसं वाटलं तर जाऊ दे, आपल्यालाच बनवायचं असतं, त्याच्यामुळे मी काही इंटरेस्ट घेतलाच नाही, पण बनवलंच नाही. जाऊ दे, कधी पण बनवते. तुम्ही बनवता का? बनवून दिलं तर? हा, बनवून दिलं तर लगेच खाणार. काय बनवलं नाही, जाऊ दे तिकडं, आपल्याला खायचं असं तर आपल्यालाच बनवायला लागतं. नंतर बनवू कधीतरी. मग खूपच मॅगी खायची इच्छा झाली तर गावात मॅगी तर नव्हती, दुकान एवढ्या पावसामध्ये कुठे पाठवायचं, तर काही बनवलीच नाही. खूप खूप हवा पण आहे, त्यामुळे असं पाण्याची झर आली. बाबा, हे बघा आता किती जोरात पाऊस पडतोय. मी चालली वीज चमकते, मला खूप भीती वाटते. इकडे माझी साबुदाणा खिचडी बनवून झालेली आहे, फक्त त्याच्यामध्ये शेंगदाणे नाहीत, शेंगदाणे तर संपलेत. यांच्यासाठी आता त्यामध्ये मी साखर टाकते. मला काही आवडत नाही साखर टाकून, मी माझ्यासाठी काढून घेते. यांना टाकते, या दोघांना गोड गोड आवडते. उपवास काही नाही आहे आज, अशीच नुसती खायला बनवली. तात्पुरती अशी नेट लावले आणि ते कपडा लावले, कारण सर्व पाणी आतमध्ये येतंय त्यामुळे. आणि आमची भाग्या काय करते?
मँगो खाते. आणि आमच्या मम्मीने पण घातलंय. आणि
मगाशी सांगितल्याप्रमाणे तर मे महिना तर काय असंच चाललंय. आता मे महिना म्हणजे तर जास्त करून लग्न तर मे महिन्यातच असतात आणि आपला आंबे खायचा सीझन पण मे महिन्यातच असतो. पण हे पावसामुळे काही म्हणजे आंबे तर खाल्ले तसे, पण मे महिन्यामध्ये कसे भरपूर असे आंबे मिळतात ना, पण ते सर्व गळून पडले असतील. तर आता आमच्याकडे हे शेवटचे आंबे होते, त्याच्यामुळे मी आता आंबे खायला येते. भाग्याने पण तुम्ही खाल्ले का आंबे?
हाय गाईस, आता मी आंबा खाते, मँगो.
आणि एकीकडे मी जेवण पण सुरू आहे, जेवण बनवायला घेतले. हे पावसाचा असा वैताग आले ना, काय बोलूनच फायदा नाही, एवढा डेंजर वैताग आले पावसाचा.
हा, आता तुम्हीच सांगा, आंबे खायचे का कांदे भजी खायची पावसाळी?
उंचाला आहे हा, उंचाला. उन्हाला चालू आहे आणि त्यातमध्येच पाऊस आलाय. एवढा पाऊस पडतोय की निसर्गाने पण त्याचं रौद्ररूप धारण केलेलं आहे. निसर्ग पण त्याचा इंगा आपल्याला दाखवतो, कारण आपण त्याच्याशी नीट वागत नाही ना, झाडे तोडतो असं वगैरे वगैरे करतो, निसर्गाला हानी पोचवतो आणि मग त्याच्या बदल्यात आपल्याला निसर्ग पण देत आहे. ते निसर्ग जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. आपण पण थोडं आता वेगळंच वागत आलं ना, विनाशाकडे जात आहोत, त्याच्यामुळे हे असं. मे महिन्यामध्ये पाऊस कधी पाहिला होता का एवढा? असा पाऊस तर पावसाळ्यामध्ये पडतो आणि ते आत्ताच सुरू झाले, थांबायचं काही नावच घेत नाही. आत्ता पडेल पडेल आणि नंतर जेव्हा लोक लावणीला जाणार तेव्हा गायब होणार, तेव्हा लोक पावसाची पुन्हा वाट पाहणार. सकाळचे सर्व कामं उरकून झालेत तरी पण पाऊस काय अजून गेला नाही, हे अजून चालूच आहे. पाऊस एवढा पडतोय की असा पूर्ण आळस आलाय. लेट पण आम्ही सर्व उठलोत आणि आता पूर्ण <laughs> अर्धी दुपार होत आली तरी आळसच आले. कामं तर झालेत उरकून सर्व, पण काय ना, आता आम्हाला असं वाटतंय की आम्हाला पॅकिंग केले, कारण की हे दरवाजा असं इथं पॅक केले, तिकडे खिडकी पण बंद आहे आणि बाहेरून प्लास्टिक पण लावले. तिकडे ते कालचे कपडे आहेत ते सुकले नव्हते, ते मी आता वरून मी ते खाली वालत ठेवलेत आणि वरती आजचे कपडे टाकलेत वालत. इथे लुडोला लागली भूक, पण तो काही जेवत नाही, कारण की नॉनव्हेज नाही आहे ना, व्हेजच आहे. तो खातो फक्त चिवडा. तर मी उठले ना, आता मी उभी राहिले तर त्याला वाटलं ही देईल खायला काहीतरी. नॉनव्हेज बंद आहे, घरभरणी झाले त्यामुळे नॉनव्हेज बंद सांगितले आम्हाला 45 दिवस. तर तो आमचे शेरू, सॅमी आणि लुडो आणि आम्ही सर्व व्हेजच आहोत, त्यांना पण नाही बनवून दिलं, कारण की भटजींनी सांगितलंय की जे नॉनव्हेज इथे आणायचं पण नाही, शिजवायचं पण नाही. आणि कुठे जर आम्ही पाहुणे गेलो एवढ्या सव्वा महिना किंवा 45 दिवसामध्ये, तर पाहुणे जाऊन पण आम्ही खायचं नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर आम्ही नॉनव्हेजला हात पण नाही लावायचा आणि खायचं पण नाही. तर मग मी शेरू, सॅमीला आणि लुडोला पण नाही नॉनव्हेज दिलं, नुसती व्हेज आहेत, व्हेज.
त्याच्यामुळे आमचा लुडो जेवत नाही. शेरू सॅमी तरी जेवतायत, कारण त्यांना मुगडाळ खिचडी आवडते ना, मग तो खिचडी भात बनवून दिला की ते जेवतात. पण आमचा लुडो भाताला तोंड पण लावत नाही. खाल्ली तर थोडीफार भाकरी चपाती खाल्ली तर, नाही तर मग चिवडा आणि किंवा असं काय तेलकट खाऊ, चिवडा वेफर्स असं काय भाग्याचा खाऊ असला तर तो खातो. दूध. ए लुलो, भूक लागली
आता बबल फुलवलाय मी पाण्यामध्ये.
लुडो. काय रे, खातो झोपतो आणि उठतो परत. आणि तो वेगवेगळ्या माणसांकडे वेगवेगळा खाऊ मागतो. आधी भाग्याच्या बाबांनी खाऊ दिला ना तरी तो थोड्या वेळामध्ये माझ्याकडे मागणार. चल आता गंमत बघा लुडोची. हा काय, बघा बघा, खोटं वाटत असेल ना कोणाला आमचा लुडो कसा आहे. काय बाबू, हा काय काय देऊ? तो बघा, हा त्याचा खाऊचा डब्बा आहे भाग्याच्या ना, त्याच्यात त्याचा खाऊ आहे. काय माव, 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 माव. बघा इथे पूर्ण डब्याच्या इथे तो उभा राहणार नाही ना, मी खोटं सांगते ना. इथे का याच्यात काय आहे? खाऊ आहे, त्याच्यात चिवडा दिलाय बाबू तुला, तू खाल्ला नाही पूर्ण, जा खातो जा. तो डबा उघडला ना लगेच. हा ये याच्यात आहे, याच्यात. हा घे, तू खोल, तू खोल, बघ बघ, खोल. डॅम्बिश आहे माझ्या लुलू. ही वाटाण्याची आमटी बनवली आणि पापड तळायचे, ते नंतर तळेल. खरं तर वरण भात आणि वाटाण्याची सुकी भाजीच बनवायची होती, पण नाही बनवली मी. दाल मी इलेक्ट्रिक मशीन आहे तिला शिजवते, त्याच्यावर शिजवते ना. मग आता गॅस संपला असता एवढा ना, म्हणजे गॅसचा वापर जास्त झाला तर त्याच्यामुळे मग मी नाही आता वरण भात केलंच नाही. परवा दिवशी केलं होतं वरण भात, पण वाटाण्याची सुकी भाजी बनवायची होती, तर मग नाही, नंतर कधीतरी प्लॅन करेल. मग आता मी पटकन गॅसवर भाजीच घातली फक्त. कालपासून लाईट पण गेले आणि आता हे सर्व बंदच करून ठेवलं यांनी. तर इन्व्हर्टर आहे चार्जिंग, पण तो पण मी बंदच करून ठेवला, कारण की अशी वीज वगैरे चमकते तर मग सर्व बंदच करून ठेवले. आणि नेटवर्क पण गेले आज, त्याच्यामुळे आमची भाग्य आणि मी थोडी अच्छी अच्छी झाले,
नाराज झाले.
नाराज झालेली. तुम्हाला सांगू का आता माझी भाग्या ना कितवीला जाणार आहे?
पहिलीला.
पहिलीला माझी बाबू जाणार आहे. आमच्या बेडरूममधली जी खिडकी आहे ना, त्यातून जो नजारा दिसतो ना बाहेरचा, एक नंबर दिसतो. आत्ता तुम्हाला दाखवला असता, पण त्या खिडकीला प्लास्टिक लावले, त्याच्यामुळे तो काही दिसणार नाही.
हे पहा, असं बाहेरून थोडं प्लास्टिक लावलं कारण की थोडं पाणी आतमध्ये येते तर, कारण वरती त्याला असं शेड केलं नाही आहे. आणि लुडो पण गेला लगेच तिथे, जाम भारी दिसतो. आणि रात्री झालं असं, रात्री म्हणजे पहाटे जे वीज चमकत होती तेव्हा 4:30 वाजता पडदे तर लावलेले होते, पण तरी त्या पडद्यामधून जी वीज चमकलेली दिसत होती ना, तर रात्री जोरात चमकत तर होत्याच विजा आणि गडगडत पण जोरात होता. पण आता इकडे तोंड केलंय तर इकडूनची वीज चमकलेली दिसते, तिकडे तोंड केलं तरी पण ती दिसत होती. आणि झोप तर काही लागलीच नाही नंतर. आणि एक वीज अशी चमकली की ती आमची मागे ट्यूबलाईट आहे ती, आणि ते बोर्डाला ना एक असा छोटा बल हे होल्डर आहे आणि असं छोटा बल आहे, त्याला अशी पिंक लाईट लागते, तर तो आधी चालू होता. नंतर आई इन्व्हर्टर बंद केला तर मग तो बंदच केला होता. आणि तिथे आणि तिथे माझं नेमकं लक्ष तिकडेच होतं, झोपली तर होती, लोटली होती, अशी वीज चमकल्यासारखं डायरेक्ट अशी वीज चमकल्यासारखं झालं आणि डायरेक्ट अशी अशी तार डायरेक्ट अशी ऑरेंज कलरची दिसली. मी तर अजूनच घाबरली त्यामध्ये, म्हटलं बटन काही चालू होतं काही याचा, तर हे म्हणतात नाही बटन बंद होतं, तर बोलतात काय नाही असाच आवाज येतो. तर मला वाटलं ट्यूबलाईट तरी गेली असेल, नाहीतर हा तरी गेलाच असेल. तर म्हटलं बघूया सकाळी काय होतंय ते. आणि त्याच्यानंतर वीज काय मग जोरात चमकलीच नाही. असं म्हणतात ना आमच्याकडे, म्हणजे इकडे तरी असं म्हणतात की जोरामध्ये जर वीज चमकली ना, ती जर अशी पडली म्हणजे कुठेतरी वीज जर पडली तर मग त्याच्यानंतर काही वीज चमकत नाही. तर तेच झालं की नंतर मग काही जोरात वीज चमकल्याचा आवाज आलाच नाही. सकाळी आम्ही सर्व उठल्यानंतर पाहिलं तर यांना म्हटलं हे चालू आहे का बघू दे हे आणि ती लाईट, तर काय नाही आहे, दोन्ही चालू होत्या. इन्व्हर्टर चालू केल्यानंतर पाहिलं तर हे पण चालू होती आणि ते पण चालू होती. त्याच्यानंतर वरती गेल्यावर समजलं की तो काय ते वायफायचा काहीतरी गेलं आहे म्हणून जळलं आहे ते, चार्जरसारखं काहीतरी होतं तर ते जळलं आहे.
काचच आहे.
त्याच्या आधी सर्व तर बंद केलं, पण हे पण बंदच होतं, फक्त असं बोर्डातून काढलं नव्हतं.
म्हणजे असं लावलेलं होतं असं उभं.
पण एवढी डेंजर भीती वाटते. आधीच मला विजांची भरपूरच भीती वाटते. वीज चमकत ते मी म्हणतो ती जरी यांना याला आणि त्या लाईटला जर काय झालं तर इथून पुढे सर्वच काय प्लग वगैरे असेल, पिन वगैरे ते काढून ठेवले, सर्व तर काढलेच होते. गिझरचा यांनी गिझरची पिन काढून नव्हती ठेवली आणि सकाळी म्हणतात थांब, म्हणजे डबल वीज चमकायला लागली आणि थांब गिझरची पिन काढून दे. आता एवढ्या रात्री दुनियाभरचं, आता एवढ्या रात्री पाऊस कोसळला तेव्हा नाही गिझरची पिन काढली, आता काढून काय पिन, तरी पण पिन काढली वाटते मग.
मला पण व्हिडिओ.
आणि हे पहा माझे छोटूसं बाल कसे माझ्या मांडीवर आले. लुडो हे लुड्याला खाऊच नाही दिला मी, नुसता झोपतोय. आता पाऊस पडला, आता अजिबात बाहेर नाही जाणार. त्याला एवढसा पावसाचा थेंब पण सहन नाही होत, लगेच घरात येणार. लुडो, मी पुन्हा वरती आलो तर लुडो पुन्हा वरती आला.
मी तर बोललो तसं आला ना, आता आला का?
हा, आणि इकडे काय,
भोजन चालू आहे.
इकडे भोजन चालू आहे. लुडो नाही जेवत,
त्याला वेपर आहे, वेपर आहे का? अय वेपर आहे.
<laughs> त्याला वेफर्स समजतो.
केलेला बनाना बोलतात.
हम्म
बघ असले आमचे पिकले आहे.
हम्म
2-4 दिवस झाले असतील एवढ्या लवकर पिकले.
हम्म.
कारण नवीन घर आहे म्हणून त्यांना गाठा नाही लागली, पण पाऊस नाही ते झिमझिम पडला म्हणून, नाही तर भरपूर वेळ लागला.
<laughs> पण हो, जरा श्वास घे.
मला काय नाही श्वास बीस.
हा, केली पिकत ठेवली ती, ती पिकलेत. एक तिने खाला तो पूर्ण पिकला होता, हे थोडंसंच पिकले तरी तिने घेतले.
तीन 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 आणि नंतर खाईन.
खावा मग.
मस्त पेट भर गया फिर.
ते कपडे सुकत ठेवलेत, कपडे सुकत ठेवलेत. <laughs> माझ्या पिल्लू.
मम्मी सेम वाघासारखं दिसतोय.
हा, मग मगाशी कपडा घालायला आलती तरी पण तो आलता. तो झोपला होता हॉलमध्ये, त्यांनी मी तर काय बोलली पण नाही तरी त्याचा तो आला. बघा कसा सीन दिसतोय इकडे वरून. पाणी काय आत्ताशी थांबले, आता वाजले 3. मग लुडो बोलतो करू नको व्हिडिओ. <laughs> इकडं ना <laughs> लुडो बाहेर पण गेला नाही, मी त्याला बाहेर सोडला तरी तो वापस आले. हे पहा किती भारी दिसतंय. धुकं आले धुकं. टोंगीचा बघू दे, टोंगीचा दिसतंय. आत्ताशी पाणी कमी झालंय. कसली पाण्याने वाट केली बघा. इथे पूर्ण पॅक होतं, त्या इथे पण पूर्ण पॅक होतं, तेवढे पाण्याने वाट केले. एवढा तुडुंब भरलेला पाणी आत्ता ओसरल आणि लगेच पाणी आला ना वरून की पुन्हा भरपूर पाणी.
लुडो जका थांबला बघ, लुडो जका थांबवला.
त्याला इथे झोक्यावर यायचे, पण झोका असं मी हलवते तर तो उडी घ्यायला बघते, झोका पुढे जाते. बघू का, बघू का, रुसला तो आता. दिसतंय कसा बघ.
लुडो.
थोडस थेंब पडले, भिजलंय वाटतंय. ए लुड्या, रुसला तू? ये चल, ये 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 चल बरं, ये, नको रुसू, ये. <laughs> येतो का? फुगलाय बघ कसा भाग्यासारखा रुसलाय. आला आला आला. याचा असला का मान इकडे तिकडे करील.
अरे काय करता?
थांब ना, बघू ना, बघू ना. येतो का? येतो, ये मग. आला.
रुसला होता, लगेच आला रे. टुंग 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 टुंग.
आता काय झोका घेऊ का तुला घेऊन?
रुक जा, सबर नाही आता बाकी को.
गाडी बसायला येतो की तो धावत, पण त्याला त्याला याला गाडी आतमध्ये बसलेली असते.
नाही, तो गाडीचा आवाज आला ना का असं झोपला जरी असला तरी असं असं बघत बसल आणि लगेच येईल बाहेर.
हा.
धबधबा मम्मी, चिराव्याला धबधबाला.
गाडीवरून कसा बसतो मस्त. चिरा कशा काय?
हा, ते काय सफेद सफेद.
अगं तो वेगळीकडं ते बघ कसे मस्त ना.
आपलं मम्मी, तो का चाललाय? झोका घ्या रे मानी, झोका घ्या रे मानी.
मग कसं वाटतं इकडे वरती टेरेसवर तुम्हाला जेवायला बसून?
एक नंबर.
चला उतरा, आता 300 झालं.
<laughs>
याला बसलं, 300 आलं. उतरा उतरा, तिकीट संपला, उतरा उतरा.
नाही नाही, आम्ही नाही उतरणार.
नाही, उतरा उतरा, तिकीट झाला, नाही तर मी थांबवणार आहे.
बाग्याला बोली जेवत नाही, बाबा बोलतात मी चारू का, तर लगेच हा.
लुडो जेव.
मग काय आयता भेटल्यावर नाही का?
ए जेव. ए जेव जेव चल.
आज काय असाच ब्लॉग आहे नुसता घरातलाच, पाऊस पाऊस पाऊस.
जेव पटापट. जेव म्हणजे असे आम्ही नाही जेव बोललो, उठला लगेच.
सीझनचे शेवटचे आंबे, एवढेच आंबे होते, त्याच्यामुळे आता ते 3 होते ते पण मी आंबे कापले. पाऊस यायच्या आधी अशी तयारी करून ठेवायला लागते. पाऊस आल्यानंतर आता ती बाजूनी ताडपत्री बांधायला घेतली कपडा. लुडोनी वाट पाहिली पाहिली, काय खायला देत नाही. लुडो गेला ना झोपला खाली जाऊन. अशी एक बाजूला इकडे ताडपत्री लावून घेतली यांनी, पाणी आतमध्ये नाही यावं म्हणून.